मंडळी, राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तब्बल 16 दिवस चाललं, पण त्यातून सर्वसामान्य माणसाला आणि जनतेला काय मिळालं? औरंगजेब नागपूर दंगल, दिशा सालियन, कुणाल कामरा यासारख्या विषयांवरती गोंधळ घालून सभागृह बंद पाडण्यातच जास्त वेळ गेला. किंबहुना बऱ्याच वेळा विरोधकांपेक्षा सत्ताधारीच अधिक आक्रमक असल्याचं दिसलं. या 16 दिवसांच्या अधिवेशनात 147 तास कामकाज झालं, पण त्यातील 1 तास 45 मिनिटे वादविवादात वाया गेले. पण त्यातील 1 तास 45 मिनिटे वादविवादामध्ये वाया गेले. फक्त 9 विधेयकं मंजूर झाली. ती 9 विधेयकं कुठली? राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नेमकं काय घडलं, कोण विजयी ठरलं आणि कोण गोंधळात हरवलं, जाणून घेऊयात आजच्या या विशेष व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधानसभेच्या रणधुमाळीनंतर महायुतीच्या सत्ता स्थापनेनंतर पहिल्यांदाच राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि अर्थातच अजितदादांनी अर्थसंकल्प सादर केला म्हणजे तो गाजणारच. याला कारण म्हणजे एकतर अर्थसंकल्पाचा विक्रम त्यांच्या सोबतीला होताच, पण दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याच पक्षातील नेत्यांमुळे अर्थसंकल्प आणि त्यांचे राजीनामे हे दुहेरी आव्हान त्यांच्यासमोर होतं. या सर्व गोंधळात त्यांनी अर्थसंकल्प मांडला आणि त्यावर 16 दिवस दावे प्रतिदावे, नव्या योजना, नागरी समस्या अशा विषयांवर सभागृह दणाणलं. याच अधिवेशनातील काही मुद्दे हायलाईट करायचे झाले तर पहिला मुद्दा हाच की यावेळी अधिवेशनात संधी असूनही विरोधकांना सत्ताधाऱ्यांना घेरता आलं नाहीच. अर्थात विरोधकांकडे संख्याबळ कमी होतं, पण महाराष्ट्रात घडत असणाऱ्या महायुती विरोधातील घटना, आमदार मंत्र्यांचे समोर येत असलेले घोटाळे यामुळे विरोधकांपुढे आयती संधी होती, तरीही त्यांनी महायुती सरकारवर अंकुश ठेवण्याचं काम योग्य प्रकारे केलंच नाही. शेतमालाचे भाव, शहरामधील समस्या, वीज आणि सिंचन यासारख्या गंभीर प्रश्नांवर सखोल चर्चा झालीच नाही. याला कारण विरोधकांनी मोक्याच्या क्षणी उलट प्रश्न विचारलेच नाहीत. दुसरा मुद्दा म्हणजे सत्ताधाऱ्यांचा गोंधळ, विरोधकांचा ढिसाळपणा. या अधिवेशनाची एक वेगळी बाजू म्हणजे सत्ताधारी आमदारच आपल्या मंत्र्यांना प्रश्न विचारून पेचात पडत होते. विधान परिषदेतील प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांनी मुंबईतील रस्त्यांच्या स्थितीवर आक्रमक भूमिका घेतली. दुसरीकडे भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या पक्षाच्या मंत्र्यांनाच धारेवर धरलं. विशेष म्हणजे विधान भवनऐवजी लक्षवेधी भवन होत असल्याची त्यांची टीका या संपूर्ण अधिवेशनात लक्षवेधी ठरली. खरं तर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर विरोधकांना सरकारवर हल्लाबोल करायची नामी संधी होती, पण त्यांचा निष्क्रियपणा स्पष्ट दिसला. उलट सत्ताधाऱ्यांनी अबू आझमी यांच्या वक्तव्यावरून गोंधळ घालून हा मुद्दा चर्चेतून गायब केला. आता तिसरा एक मुद्दा येतो तो म्हणजे राज्य विधिमंडळाची अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सांगता झाली. मात्र या अधिवेशनातून सर्वसामान्यांना काय मिळालं आणि काही नाही मिळालं असा प्रश्न समोर येतोय. तर याच उत्तरातला तिसरा मुद्दा म्हणजे अर्थसंकल्पीय घोषणांमध्ये आश्वासने पण ठोस निर्णय नाही. त्यात लाडकी बहीण योजना 1500 रुपये 2100 रुपये करण्याची घोषणा अपेक्षित होती, पण ती झालीच नाही. त्यानंतर शेतकरी कर्जमाफी या संदर्भात मोठी घोषणा अपेक्षित होती, पण अर्थसंकल्पात कुठलीही ठोस तरतूद नाही. शिवाय प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना केवळ 11 महिन्यांपर्यंतच भत्ता दिला जाणार, त्यानंतर नाही. तर निवडणुकीच्या आधीच्या घोषणांच्या निधीबाबत विशेष तरतूद दिसलीच नाही. मात्र यात काही मोठ्या घोषणा केल्या गेल्या. त्यातली पहिली घोषणा म्हणजे गडचिरोली स्टील हब म्हणून विकसित होणार. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 9610 किलोमीटरचे रस्ते मार्च 2026 पर्यंत अपग्रेड होणार. नवीन गृहनिर्माण धोरणाअंतर्गत प्रत्येक घराला 50,000 रुपयांचे अनुदान आणि सौर ऊर्जा संच दिला जाणार. तर कृषी क्षेत्रात AI आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर शेतीला फायदा दिला जाणार आहे. जलयुक्त शिवार अभियान 2.0 अंतर्गत 4,227 कोटींची कामं हाती घेण्यात येणार आहेत. तसंच वैनगंगा आणि नळगंगा नदीजोड प्रकल्पाला तत्वतः मान्यता अधिवेशनात देण्यात आली आहे. शिवाय शिर्डी, रत्नागिरी, अमरावती, बेलोरा, वाढवण येथे नवीन विमानतळे उभारण्यात येणार आहेत. तर यंदा अनुसूचित जाती उपाययोजनेच्या तरतुदीत 42% वाढ करण्यात आली आहे. शिवाय वीज दर नियंत्रणात ठेवण्यासाठी 5 वर्षांसाठी नवीन प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. तर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी नवी मुंबईत 250 एकरवर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार असल्याची घोषणा eknath shinde यांनी केली. शिवाय वाढवण बंदर प्रकल्पात 76,220 कोटींच्या गुंतवणुकीसह राज्य सरकारचा 26% वाटा असणार असल्याची घोषणा देखील याच अधिवेशनात झाली. त्यामुळं या सगळ्या गोंधळात ज्या त्या विभागासाठी या घोषणा समाधानकारक मानल्या जात आहेत, पण एकूण या अर्थसंकल्पाचा निष्कर्ष लावला तर जनतेला आशा होती की महायुती सरकार नव्या योजना जाहीर करेल, पण त्याऐवजी जुन्या योजनांचंच पुनर्वाचन करण्यात आलं. काही महत्त्वाच्या घोषणा झाल्या, पण त्याची अंमलबजावणी किती प्रभावी होईल हे पाहावं लागेल. आता सर्वांचं लक्ष 30 जूनपासून होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाकडे असणार आहे, कारण याच योजनांचा आढावा त्या अधिवेशनात नक्की होणार. शिवाय या सगळ्या काळात घडलेलं राजकारण सुद्धा हिवाळी अधिवेशनात महत्त्वपूर्ण ठरेल. एकूणच अधिवेशनाच्या शेवटी जनतेच्या हातात काय, तर विरोधकांनी सभागृहात ठोस मुद्दे उपस्थित न करता सत्ताधाऱ्यांना संधी दिली. दिशा सालियन प्रकरण, औरंगजेबाच्या कबरीचा वाद, कुणाल कामराच्या वक्तव्यावरून उठलेला गदारोळ या मुद्द्यांनी अधिवेशन अधिक गोंधळात गेलं. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर महायुती सरकार संविधानावर 2 दिवस चर्चा करत होतं, पण प्रत्यक्षात त्याचा काहीच उपयोग झाला नाही. आता येत्या काळात या अधिवेशनाचे पडसाद कसे पडतात याचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी या अर्थसंकल्पीय अधिवेशनावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.